Care Health Insurance Company Limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
आज या ठिकाणी श्री संत सोपानकाका महाराज यांच्या पुण्यभूमीमध्ये कालच संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज यांचे पालखी सोहळा याचं आगमन झालेलं आहे. दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षीसुद्धा ह्या वारकऱ्यांची मोफत आरोग्य तपासणी, त्यांना मोफत औषधं वाटप याचं आरोग्य शिबिर आपण येथे आयोजित केलेलं आहे. हे जे शिबिर आहे पुणे डॉक्टर असोसिएशनच्या वतीने गेले पाच वर्ष सुरू आहे. यावर्षी ह्या उपक्रमामध्ये Rotary Club of Udyognagari, Rotary Club of Kharghar, Rotary क्लबचे मे मिड टाऊन आणि रोटरी क्लब ऑफ पुरंदर हे सुद्धा याच्यामध्ये सहभागी झालेले आहेत. तर आज सकाळी बरोबर आठ वाजता ह्या शिबिराचं आपण सुरुवात केलेली आहे. त्याच्या अगोदर आपण आरोग्य दिंडीसुद्धा इथे काढलेली आहे. या शिबिरामध्ये सकाळपासून मोठ्या उत्साहाने उत्स्फूर्तपणे अनेक वारकरी येथे सहभाग घेत आहेत व ते या उपक्रमाला चांगला प्रतिसाद देत आहेत. अनेक वारकऱ्यांनी येथे येऊन तपासणी केलेली आहे व औषधेही वा त्यांनी तिथून घेतलेली आहेत. त्याचबरोबर या शिबिराचं किंवा उपक्रमाचं वैशिष्ट्य म्हणजे या उपक्रमामध्ये आयुर्वेदिक तपासणी व उपचारसुद्धा उपलब्ध केलेले आहेत. या उपक्रमामध्ये आयुर्वेदाचार्य डॉक्टर निर्विकार आयुर्वेदचे डॉक्टर निलेश लोंढे आणि डॉक्टर सारिका लोंढे आणि त्यांची पूर्ण टीम येथे सहभागी झालेले आहेत आणि त्या पद्धतीने येथे त्यांचं फूट मसाज असेल, त्यांचं जो अवयव दुखतोय त्या अवयवावरती एक वेगळ्या प्रकारचा मसाज आणि आयुर्वेदिक ट्रीटमेंट देण्याची व्यवस्था केलेली आहे. त्यामुळे संपूर्ण आरोग्याची तपासणी आणि त्यांच्यावरती उपचार करण्याचा पूर्णपणे इथे आपण उपक्रम केलेला आहे. आणि तसंच ह्या उपक्रमामध्ये आपण डेंटल तपासणी, त्याच्यासाठी आपले डे डेंटिस्ट येथे डॉक्टर उमाकांत ढवळेसुद्धा आहेत, आपले पुरंदर डॉक्टर असोसिएशनचे खजिनदार, तर ते पण आपल्याला डेंटलबाबतची माहिती सांगतील. त्याचबरोबर इथे रोटरी क्लब ऑफ पुरंदरचे अध्यक्ष माननीय अभिजित बारोकर साहेब आहेत, तेही आपल्याला या उपक्रमाबाबत माहिती सांगतील. उद्योगनगरीचे रोटरी क्लबचे अध्यक्ष माननीय शेजवळ सर येथे उपस्थित आहेत. तर या सगळ्यांचं आणि साधारणतः एक चाळीस ते पंचेचाळीस डॉक्टरांची टीम इथं आलेली आहे. तर मी रोटरी क्लब ऑफ पुरंदर व डॉक्टर असोसिएशनच्या वतीने त्यांचं सर्वांचं स्वागत करतो आणि त्यांना धन्यवाद देतो. धन्यवाद.
नमस्कार. आषाढी वारीनिमित्त सर्व जे वारकरी आहेत त्यांची सेवा करण्याची संधी आम्हाला रोटरी क्लब ऑफ उद्योगनगरी, त्याचबरोबर पुरंदर medical association, rotary club of Purandar यांच्यामार्फत आमची जी निर्विकार आयुर्वेद हॉस्पिटलची सगळी टीम आहे ती इथं आलेली आहे. रुग्णांच्या पायाची मसाज करणं, पादाभ्यंग करणं, त्याचबरोबर लेप लावणं, विद्धकर्म, अग्निकर्म अशा सर्व वेगवेगळ्या उपचारांद्वारे रुग्णांना किंवा ह्या वारकऱ्यांना लगेच वेदना निवारण कसं करता येईल यासाठी आयुर्वेदाच्या माध्यमातून इथं उपचार करण्यात येत आहेत. आणि जवळपास पाचशेपेक्षा जास्त बेनिफिशरी यांना ह्या आरोग्याची सेवा देण्याचं काम निर्विकार आयुर्वेद हॉस्पिटल व त्यांचे जे चाळीस डॉक्टर्स आहेत त्यांच्यामार्फत करण्यात आले आहेत. तर सर्वांचं मनापासून आभार, धन्यवाद.
नमस्कार, मी Vaibhav Gawali, secretary Rotary Club of Udyognagari Pimpri. आज माऊलींची पालखी इथे सासवडमध्ये आलेली आहे. संत ज्ञानेश्वर आणि संत तुको संत सोपान यांच्या यांच्यामुळे आम्हाला आज हे जो पर उपक्रम राबवण्याची जी संधी भेटली आहे त्यासाठी मी Rotary Medical Association, Rotary Club of Purandar, Rotary Club of Udyognagari Pimpri तसंच औषध आम्हाला जी आज अडीच हजार वारकऱ्यांसाठी आम्हाला तिथं औषधं देण्याचा जो आम्हाला ज्यांनी मदत केलेली आहे असे रोटरी क्लब ऑफ खारघर मिडटाऊनचे जे सहयोगी आहेत त्यांच्या सर्वांचे मी धन्यवाद वाटतो की त्यांनी आम्हाला हा एवढा छान उपक्रम राबवण्यासाठी सर्वांची खूप सारी मदत केली आहे. त्यांचे खूप खूप धन्यवाद. धन्यवाद.
नमस्कार, मी doctor Umakant Dhawale, Rotary Club of Purandar medical director तसंच पुरंदर मेडिकल असोसिएशन खजिनदार. दरवर्षी आम्ही इथे पुरंदर मेडिकल असोसिएशन्समध्ये वारकऱ्यांसाठी मोफत आरोग्य तपासणी हा कॅम्प लावतोच. त्यावेळेस मात्र औषध आणि ह्या सगळ्या गोष्टी दिल्या जातात. परंतु ह्या वर्षी पुरंदर आपल्या रोटरी क्लब ऑफ उद्योगनगरी यांचंही आम्हाला सहकार्य लाभल्यामुळे हा जो काही उपक्रम आहे तो खूप मोठ्या संख्येने आणि चांगल्या पद्धतीने करण्यात आलेला आहे. दरवर्षी पाच दहा डॉक्टरांची टीम असते, परंतु ह्यावर्षी रोटरी क्लब ऑफ उद्योगनगरी याच्यामुळे आता जवळपास चाळीस ते पंचेचाळीस डॉक्टरांची टीम भेटल्यामुळे आज सकाळपासून आत्तापर्यंत आम्ही साधारणतः चारशे रुग्णांना मोफत औषध वाटप तसंच कमीत कमी शंभर ते दोनशे रुग्णांवरती मसाज चा उपचार करण्यात आला, जेणेकरून त्यांच्या पायांना होणारा त्रास हा थांबवण्यात आला. त्याच पद्धतीने साधारणतः चाळीस ते पन्नास दातांच्या उपचारांवरती पण उपचार करण्यात आलेले आहे. ज्या लोकांना दात काढण्याची गरज आहे त्यांना मी मोफत दात काढण्याची सुविधाही आमच्या हॉस्पिटलमध्ये उपलब्ध करून दिलेली आहे. ह्या वारकऱ्यांनी जो काही प्रतिसाद केलेला आहे ह्यांच्या भक्तिभावाला विनम्र अभिवादन आणि ह्या सगळ्यांनी जे काही आम्हाला सहकार्य केलेलं आहे त्याच्याबद्दल आम्ही त्यांचे मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
रोटरी क्लब पुरंदरच्या वतीने मी आज सासवड नगरीमध्ये जे आम्ही वारकऱ्यांची रुग्णसेवा करत आहेत, त्यासाठी सर्वांचं आपण सर्वांचं मी स्वागत करतो. या उपक्रमामध्ये आम्हाला रोट अम, पुरंदर मेडिकल असोसिएशननी एक सहकार्य केलं की त्यांच्या हॉलमध्ये आपण हे सगळं करत आहोत. तसंच या अ, उपक्रमामध्ये आम्हाला रोटरी क्लब पिंपरी उद्योगनगरीचे आमचे अध्यक्ष डॉक्टर शेजवल तसंच त्यांचे सेक्रेटरी गवळी यांचंसुद्धा एक चांगल्या पद्धतीने आम्हाला सहकार्य लाभलेलं आहे. या ठिकाणी आम्ही अ, कांस्य थाली म्हणा किंवा आयुर्वेदिक सर्व प्रकारचे उपचार करत आहेत. तर या ठिकाणी आम्हाला पुरंदर मेडिकल असोसिएशनचे प्रेसिडेंट डॉक्टर प्रवीण जगताप आणि तसंच या ठिकाणी आम्ही डेंटलचे उपचारसुद्धा फ्री देत आहेत. यासाठी आमचे रोटरी क्लबचे मेडिकल डायरेक्टर डॉ डॉक्टर उमाकांत ढवले यांचंसुद्धा एक सा चांगल्या पद्धतीने सहकार्य लाभत आहे. इथं जवळपास आम्ही चाळीस लोकांची डॉक्टरांची टीम आहे आणि इथं जवळपास आम्ही सर्व प्रकारचे औषधंसुद्धा मोफत वाटप करत आहे.